कर ना वा रिंकू, जेवण करणं. कायचा विचार करून राहिली तू? हा, कायचा विचार करून राहिली? जेवण कर, जास्त विचार नको करत जाऊ. हा, एवढ्यानं समजावून सांगून राहिली मी, जास्त विचार नको करत जाऊ, जास्त टेन्शन नको घेत जाऊ, तरी समजायला येत नाही काय बाई? हा, कर जेवण कर.
काय आहे जेवण कर जेवण कर म्हणतं तुले म्हणून राहिली मी, थांबून जाय तर ऐकत नाही तू. चालली आज गावाले, त्याच्यानं मग आज जेवाचीच इच्छा नाही होऊन राहिली.
सांगितलं ना बाई, कालच सांगितलं तुले का माया मांग लय काम आहे, त्याच्यानं मी थांबून नाही राहिली. हा, संक्रांतले जर टाइम राहिला असता तर थांबली असते अजून पाच सहा दिवस, पण अं, ये जा ना तू बुवा, ये जा ना तुम्ही दोघे जण संक्रांत झाल्यावर ये जा एक दोन दिवसासाठी.
मामीजी आता संक्रांतले आहेच किती दिवस, दोन चारच दिवस आहे, तर थांबून जा ना तुम्ही. इथचा संक्रांत करा आणि मग संग मग जाऊ गावाले, नाही काय रिंकू, बरोबर आहे ना?
नाही तर काय मग, मी तेच म्हणून राहिली आईले, ताई नाही ऐकत, कामं आहे कामं आहे.
अं, थांबली असती बुवा, पण तिकडे कामं आहे ना, वावराचे काम आहे, घरचे काम आहे, आणि मी इकडे आहे तर बबिताचा लय एकातून राहिला असन, लेकरं पाहणं कामं करणं, त्याच्यानं जातो म्हटलं मी. करून घे रिंकू, करून घे जेवण, जास्त विचार नको करू. हा, येऊनच राहिली ना मग संक्रांत झाल्यावर, ये जा बुवा.
अं, हो मामीजी येईन ना, सुट्ट्या काढून घेतो, अं, येईन मग दोन एक दिवसासाठी, शनिवार रविवार पाहून.
हो ये जा मग शनिवार रविवार पाहून. रविवारची तर सुट्टीच राहते, तुम्ही एक तर सोमवारची सुट्टी घेजा, नाही तर मग शुक्रवारची सुट्टी घेजा, आणि शनिवार काय हाफ डे.
अं, हो होते ना, जास्त सुट्या नाही कटत मग.
नाही तर काय मग, मस्त ये जा आणि राहायचा दोन तीन दिवस. गण्याले बी लय आठवण येऊन राहिली म्हणते माई, आजी कधी येते आजी कधी येते. बबिता सांगत होती, आई म्हणे रोज विचारते म्हणे गण्या, आजी कधी येईन आजी कधी येईन. आता मीच राहतो ना त्याच्या मागं, आणि लेकरही मला सोडत नाही, त्याच्यानं दोघालाही माई आठवण येऊन राहिली.
हो, आणि तसं आता घरी नाही राहत, गावभर घुमते, आणि आठवण येऊन राहिली काय त्याले आता?
हा काही हो, लेकरं लेकरं राहते, मायाशिवाय राहत नाही ना ते, तर लय आठवण येऊन राहिली म्हणे आई तुमचे, तर या म्हणे तुम्ही. राहिली ना हो, राहिली ना दोन चार दिवस, आ आली तेव्हापासून राहिली नाही काय, आता झालं माया पाहून पण. आ आणि तुझी तब्येतही झाली आता बरी. आणि बुवा थोडंसं लक्ष देत जा हिच्यावर, आ जेवणा खावणावर, गोळ्या औषधवर बरोबर खात जाय म्हणा वेळेवर.
मामीजी आता मी कितीक सांगू, आ सांगणं तर चालूच आहे, ते नाही ऐकत ना, हो हो म्हणते आणि जेवणच नाही करत. आता तुम्ही सांगा घरी काही खावाले कमी आहे काय? आ तुम्ही आता नेहमी येता तर पाहताच ना, कायचीच कमी नाही बरं, पण हेच नाही खात ना, आणि मग हे दुखते आणि ते दुखते, मग गळल्यासारखं वाटते आणि चक्कर येते. हा दिवसभर कामातच राहते, कोणते कामं करते ना काय नाही, थोडंसं आराम बी करून घ्यावं हिनं.
हो तुमचंही बरोबर आहे ना, आता तुम्ही सकाळी ड्युटीवर चालले जाता, दिवसभर हेच राहते, पण हिनं स्वतःवर लक्ष ठेवा ना. हा आता तू स्वतःच्या शरीराची काळजी तू नाही घेशील तर काय दुसरे घेणार आहे काय? हा तू खाशीन पेशीन तेव्हाच तर तंदुरुस्त राहशील ना.
बरं ठीक आहे, नाही मस्त पोटभर जेवतो, पोटभर पाणी पितो, ठीक आहे, आणि मस्त झोपतो दिवसभर. फक्त एक काम करतो, परीले घेऊन जाय संग, हा ठेव मस्त दोन चार महिने.
हो मी नाही जा जा ना तू. हा नानी म्हणते जेवत नाही, झोपत नाही, आराम नाही करत. हा तू तंग करता ना तरात देत, त्याच्यासाठी म्हणून राहिली. चालली जाय तू नानीच्या गावाले. मस्त गण्या दादा आहे, लक्ष्मी आहे, हा गावातले लेकरं आहे, खेळतो त्याच्या संग गावभर इकडच्या तिकडे.
अं, मामीजी किती वाजता चालले तुम्ही मग गावाले?
मी काय निघन ना बुवा, अकरा वाजता निघन मी घरून, अकरा साडे अकरा वाजता.
अकरा साडे अकरा वाजता टाईम आहे मग तुम्हाला जावाले.
अं, काहून काय म्हणता आईले? आ काय म्हणायचं आहे तुम्हाला?
काही नाही, आता ऑफिसमध्ये जाईनच मी थोड्या वेळानं. तर आता जर आली असती आई तर घेऊन गेलो असतो मी संग.
अं, तर तुम्ही चालले जाणं, तुम्हाला ऑफिसमध्ये जावायचं आहे. हा आई जाईन ना आरामात. काय लवकरच हाकलता काय आता तुम्ही? बसून देईन मी ॲटोत, ॲटो चालूच राहते, ॲटोत बसून देईन, आई बरोबर चालली जाते मग डेपोत.
बरं ठीक आहे ना, ॲटोत बसून देजो मग, आई बरोबर डेपो चालली जाते आणि डेपोतून काय मग बस तर चालूच राहते.
हो बस काय चालूच राहते, मग चालली जाईन मग मी.
बरं बरोबर जाता मग मामीजी.
हो बुवा बरोबरच जातो ना मी, बरोबर जातो, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, मस्त जेवण करा आणि ऑफिसची तयारी करा.
हो हो.
बाई लक्ष्मी चाल बरं गावात, आ दादाले बोलावून आणू, लय वेळचा गेला दादा, अजून आलाच नाही बाई, चाल ना पाहून आणू दादाले.
हा मम्मी मी बी येतो.
हो हो चाल मग, चाल बेटा पटकन जाऊ. ह्या पोट्ट्याच्या पायी तर पायी पिसारून गेले मी, कामं टाकू टाकू त्याले पाहायला जा लागते, कुठं गेला रे अन कुठं गेला रे. आई राहते तर बरं होते बापा, तेवढं तरी माया टेन्शन कमी राहते माया मागचं. आई नाही आहे तेव्हापासून घरचे कामं करा आणि त्याच्या मागं घुमा, डोक्याले ताप आहे. घरी राय रे घरी खेळ रे, नाव नाही ऐकत, मले तर अजिबात भेटच नाही.
आई काडी घे ना मग, काडी घे ना, काडी घेऊन जाऊ आपण.
<laughs> काडी पकडतं काय? बरं चालले काले काडी घेऊन जाऊ नाही, झोडपत झोडपत आणू मग, है ना? आजी कशी आणते झोडपत झोडपत, चालले काले काडीच घेऊन जाऊ. गण्या, अ गण्या, गणेश हं, कुठं गेला गळ्या या खेळाने? गेला तर नाही तिकडे ऑटो स्टँड जवळ? कुठं निघाल्या वहिनी, कुठं चालल्या? अ, कुठं नाही आशाताई, याले पाहून राहिली मी गण्याले, दिसला काय तुम्हाला गण्या? काय मग आणि तर माया सांगण्यात केलं तू ते लेकरं, सात आठ लेकरं होते, कोण कोण होत आणि तुमचीच ताई होता गण्या. हा काय तर आता कुठं आहे मग? आता माहित नाही वहिनी कोणीकडे गेले ना काय गेले तर. लेकरायचं काय एका ठिकाणीच राहते काय खेळणं, कधी इथं तर कधी ते तिथं. आता काय माहित कुठं गेले तर, लक्ष नाही माया, मी कामं करत होती तर. अं, जाऊन पहा ना तिकडे तुम्ही, अं, आपल्या रुपाताईच्या घरा इकडे गी तिकडे गी असन खेळत तर. अं, तिकडे नाही आहे ना, आत्ताच आली मी रुपाताईच्या घरून, तिकडे नाही आहे लेकरं. बोले म्हणे इकडे जाऊन पहा म्हणे मंदाताईच्या घरा इकडे. अं, हो होऊ शकते तिथं गीतं खेळत असन, नाही तर मग अं, वडाच्या झाडापाशी जाऊन पाहायचा, तिथं खेळते लेकरं टंकीजवळ. काय माहित आता जाऊन पाहतो, लय वेळचा बाहेर आला तो, जेवण नाही काही नाही तसाच खेळून राहिला.
लेकराचं काम तसंच आहे, खेळण्यात राहते तर त्याला भूक नाही लागत ना ताण नाही लागत, खेळतच राहते. नाही तर काय मग. चला मग येतो. हो हो या मग. गण्या, गणेश.
अहो बबिता होय काय?
हो मावशी, बबिता होय.
काय झालं, गण्या घरी नाहीये?
नाही ना मावशी, गण्या घरी नाही आहे, लय वेळ चाला तो, दोन घंटे झाले असन इकडेच खेळून राहिला, तर त्यालाच पाहायला आली मी. लय वेळ झाला आला नाही म्हटलं जाऊन पाहा कुठं आहे काय आहे. लेकराचंही भेवच राहते ना, पडले सवरले त्याच्यानं याच लागते त्याला पावाले.
हो ना, याने बरंच काम लावलं आता तुया मागं, शांताबाई नाही आहे तर, नाही तर शांताबाई पाहत राहते त्याले.
हो ना, मी कामाकामात राहिली तर कसा काय निष्ठून येते घरून काय माहीत. तरी त्याला म्हणतो मी घरीच खेळत जाय रे, अंगणातच खेळत जाय, कार्टून पाय, टी व्ही पाय, तरी नाही ऐकत ना, तरी नाही ऐकत. मी राहतो कामात आणि हे राहते आपल्या मतानं खेळत, तर त्याच्यावर लक्षच नाही राहत, कधी काय येऊन जाते तर.
हो हो आता तुया मागं घरचे काम आहे ना, काय लेकराले पाहिशीन का कामं करशील नाही? आणि तो तर अजिबात नाही ऐकत. आता शांताबाईलाच नाही ऐकत तर तुले काय ऐकत? शांताबाईच्याच तर नाकात दम करून टाकते तो.
हो ना.
ये ना लक्ष्मी, ये ना बेटा, आजीच्या घरी येत नाही? ये ना बबिता बस.
मावशी थांबता काय, पहिले मी गण्याले पाहतो कुठं आहे काय आहे, आणि त्याला घेऊनच येतो ना मग मी इथं.
हो हो त्याचाही रोनाच आहे नाही. बरं पाय मग त्याला आणि घेऊन ये. हा ये जो घरी, नाही तर चालली जाशील मग तिकडच्या तिकडे. तशी काही येत नाही मग तू लई लई दिवस.
नाही नाही येईन ना, कामं गिमं झाले त्यालाच पाहून राहिले मी, त्याले घेऊन येतो मग मी इथं.
बरं बरं ये मग, ये जा लक्ष्मी, नाही तर ठेव ना इले घरी. लक्ष्मी ये ना. हो तशीच कर ना, तिले काय संग संग घुमवतो. ये बाई ये, आपण जेवण करू, ये बरं.
लक्ष्मी जाय मग आजीच्या घरी जाय, जाय बरं, आजी पपई देते. पपई आहे ना मावशी घरी?
हो बाई पपई हाय, पपई आवडते बाईले. चाल चाल पपई देतो, ये मा लक्ष्मी ये बरं. बरं जाय मग तू, बोलावून आण त्याले.
हो मावशी. गण्या, गणेश.
चाल बाई लक्ष्मी, चाल ना घरात, पपई देतो. हा चाल चाल, येते आई, आई गी कुठं नाही जात, घरीच येते.
बाई येतो मग रिंकू.
काय आई येतं येतं म्हणतं, थांबली असती तू तर, गेलो असतं मस्त संग मंग संक्रांत झाल्यावर.
हा तिकडे पाहा लागते ना बाई, हा तिकडे पाहा लागते ना बेटा, नाही तर थांबली असती. हा एखाद्या वेळेस येईन तेव्हा राहीन मस्त आठ दहा दिवस. घे मग हा स्वतःची काळजी घे आणि परीची काळजी घे. परी ये जो हा मम्मी संग. चाल ना मग बसून दे ना ऑटोत.
चाल बसून देतो. जावाची मोठी घाई, दुपारून जाजो म्हटलं तर नाही, सकाळूनच जावाचं आहे. दुपारून गेली असती तर काय झालं असतं? हा जाणंच आहे ना संध्याकाळपर्यंत, नाहीतरी आता जाऊन कोणते कामं करून राहिली तू घरी?
हा दुपारून जाणं काय ना आता जाणं काय सारखंच आहे, पण जाणं तर आजच आहे ना, त्याच्यानं निघून जातो मग संध्याकाळी थंडी लागते ना, आणि थंडीच्या पहिले चालली जातो गावाले.
हो लय दूर आहे गाव, तशी चालली.
रिंकू चांगला ना राहत जाय ना, खुश राहत जाय. हा मी जाताना बस फुसफुसच होत राहतो तू. हा मग माय म्हणतो यातच राहते, मग अर्ध मन इकडे ना अर्ध मन तिकडे, हा असं होईन ना, रडू नको.
ये जा मस्त दोघे जण ये जा ना, राहायचा दोन तीन दिवस. हा आता संक्रांतले आहेच किती दिवस बाई, मंगळवारची संक्रांत येते, चौदा तारखेला आहे संक्रांत, तर मंगळवारची संक्रांत होते, मग बुधवार गुरुवार आणि शुक्रवारी येऊन जाता गावाले. शुक्रवारी या आणि तर शनिवारचा हाफ डे, रविवारची सुट्टी. हा सोमवारपासून जाईन मग बुवा ड्युटीवर. आणि शनिवार रविवार राहशील तो घरी, तर हळदी कुंकूचाही कार्यक्रम होते आणि लूटचाही कार्यक्रम होऊन जाते. हा दोन्ही करून टाकू मग.
बरं ठीक आहे, येईन मग मी.
येईन नाही ये जो. आणि हिच्यासाठी ड्रेस गी काही घेऊ नको. हा परीसाठी घेईन, त्याच्यासाठी घेऊन घेईन मी आता. हा, काळ्या कलरचा ड्रेस पाहिजे.
देऊ काय मग पैसे ड्रेस घेवाले?
म्हटलं काय मी पैसे पाहिजे म्हणून? हा मागितले काय पैसे? मी सांगून राहिली का तू नको घेऊ बा, मी घेऊन घेईन. हा आता त्या लेकरासाठी कपडे घेईन दोघा जणांसाठी, तर हिच्यासाठी नाही घेणार काय? हा हे बी माझी नातीनच होय ना. काय हो तू बी हा म्हणजे परख्यावानी समजून राहिली काय मले?
नाही आई, तसं म्हणणं नाही आहे. मी म्हटलं पैसे आहे नाही आहे तुझ्याजवळ म्हणून विचारत होती, देऊ काय म्हणून.
नाही नाही हाय आमच्याजवळ पैसे आहे, तू टेन्शन नको घेत जाऊ बा. हा चाल मग आता.
मिठाईचा डब्बा ठेवला?
हो हो ठेवला ना.
देजो मग वहिनीले मावशीले घे.
हो हो दिन ना. चल मग बाई पोरी. पोरीच्या घरी या तर पोरीच्या घरी तर रडणं न भरणंच चालू राहते, त्याच्यानं मग अजून मन दुखते. चांगल्यानं जाऊच नाही देत, जेव्हा पाय तेव्हा फुसफुस चालूच राहते. चाल मग आता बाई रिंकू चाल.
हा येतो.
गण्या खाली बसणं समजत नाही काय? हा बेडवर खाऊन राहिले, बेडशीट खराब नाही होणार काय? खाली बसा दोघे जण. हा लहान आहे काय गण्या?
हा बसू दे ना, बसले तर बसू दे.
बोला लागते मावशी आईले, नाही बोललं तर मग आणखी धीट होते ना लेकरं. बोलाच लागते, टोकाच लागते त्याले, तवाच त्याले समजते.
हो तेही आहे, लाडा लाडानं बी लेकरं वाया जाते ना, टोकाच लागते. हा बसले तर बसू दे, पण टोकाही लागते. पण आता राहू दे ना, खाऊन राहिले तर खाऊ दे. खाऊन घ्या रे, खाऊन घ्या, काही नाही होत. अन काय म्हणते मग शांताबाई, कधी येतो म्हणते?
माहित नाही ना मावशी, आई म्हणते मी एक दोन दिवसात येतो, पण रिंकूताई म्हणते मी पाठवत नाही संक्रांत झाल्याशिवाय, इथंच करायला लावतो म्हणे वहिनी आईले संक्रांत नाही पाठवत म्हणे मी, अशी म्हणते रिंकूताई. आता काय माहित, आता आईवर आहे याचं नाही याचं.
हो ते आहे. आता रिंकूनं म्हटलं थांब बाई थांब बाई, तर आईची माया तुले माहीतच आहे, पिघलून जाईन नाही तर. अं, तशी बरी आहे ना रिंकूची तब्येत?
हो बरी आहे ना, बरी आहे. आता आई गेली तेव्हापासून तर लई बरी आहे.
हा हो काय, हो हो शांताबाई गेली त्याच्यानं तिला थोडंसं चांगलं वाटत असन, आली म्हणत असन माई माय माई काळजी घेवाले.
हो आईचा फोन आला होता, तीळ वाळू टाकजो म्हणे, तर तीळ वाळून ठेवली मग आज.
अच्छा अच्छा, तिळगुळ कराले? हो तिळगुळ कराले, तिळाचे लाडू कराले. घरीच आहे वाटते तीळ नाही?
हो घरीच आहे, तर विकासाठी होय मावशी, विकासाठी.
अच्छा विकासाठी होय काय, मग नाही थांबणार शांताबाई. शांताबाई विकासाठी म्हणते ना तर येईन मग ते.
काय माहित.
पक्क्यात सांगतो मी, शंभर टक्के गॅरंटी घेतो मी का शांताबाई नाहीच थांबत म्हणून. मला माहीत आहे ना तिले तीळ विकाच असन, अन सणावाराच्या वेळेस ते इकडे तिकडे थांबतही नाही, तिले घरीच चांगलं वाटते, कोणाच्या घरी चांगलं नाही वाटत सणावाराच्या दिवशी.
अं, पण काय होते रिंकूताईचंच घर होय.
होय, पण ते पोरीचं घर वय. आ तिले पोराच्या घरी करायचे आहे संक्रांत, अं, ते तिच्या घरी नाही करणार काय?
अं, हो तेही आहे, तसंही होऊ शकते.
अं, तुले तर माहित आहे संक्रांतचा बाजार शांताबाईच करते म्हणून. हा आणि शांताबाईला गमन काय मग तिकडे येतेच ते पाहिजे, वाहनाचं सामान घेईन, याच्यासाठी कपडे घेईन. हा आता दरवर्षी जातो मी तर मला माहित आहे ना सगळं. आता शांताबाई नाही राहणार तर तू जाशील काय मग? हा तू जाशील काय बाजारात?
जावाले काही नाही आहे, मी जाऊ शकतो, पण तेवढं माहीत नाही ना आईवानी काय काय घ्या लागते काय काय नाही. आई बरोबर आणते, बारीक चुरीक सगळं सामान आणते, काहीच नाही भुलत ना, सगळं घेऊन येते. अं, बाबा तरी भुलून जाईन पण आई नाही भुलत.
नाही तर काय मग पाहिजो ह्या एक दोन दिवसात येतेच मग बाई. आज ह्या शाळेत नाही गेला?
अं, नाही ना, आज शाळेतच नाही गेला. ह्या मस्ती करायला आहे तो घरी, मस्ती कराले, तंग कराले, मले परेशान कराले. जाय रे शाळेत, जाय रे शाळेत, नाव नाही ऐकत हे पोट्ट आतापासून.
झोडपत जाय ना चांगली, झोडपत जाय, लाड नको करत जाऊ, लय बदमाश आहे तो, दिवसांदिवस बदमाश होऊन राहिला.
<laughs> हो मग आणि म्हणे लक्ष्मी काळी घेऊन चाल म्हणे मम्मी, मारू म्हणे आपण दादाले.
हो ना, माराच लागते त्याला तेव्हा सुधरन तो. काहून रे शाळेत नाही गेला?
उद्या जाईन ना आजी, मी उद्या जाईन शाळेत.
हा काय उद्या जाशील नाही, बरं काम आहे तुया, एक दिवस शाळेत जातं आणि एक दिवस सुट्टी घेतं.
अमाय कुठं गेली बबिता दरवाजा गेलावून? बबिताही नाही आहे, लक्ष्मी नाही आहे, आणि हे तर वावरात गेले असन. गेली कुठं पण हे गण्या तर शाळेत गेला असन. अं, हो आज शुक्रवार आहे ना, शाळेतच गेला असन तो. मग ह्या दोघी मायलेकी गेल्या कुठं? कुलूप नाही लावली न काही नाही, तशीच गेली. कुठं गेली न काय गेली तर कडी लावून चालली गेली. फोन लावून पाहू काय कोणाच्या घरी आहे तर. हो फोन लावूनच पाहतो ना. हॅलो हॅलो, हो आई बोला ना. अं, कुठं आहे बाई बबिता तू? अं, मी काय आहे मावशीच्या घरी आहे. हा काय मावशीच्या घरी आहे काय, म्हणूनच मी म्हणून राहिली हे गेली कुठं म्हटलं दरवाजा उघडा ठेवून. नाही आई घर उघडं कायले आहे, अं, कडी लावून आली ना मी. अं, घरी येऊन पाहतो मी तर तुम्ही दोघी जणी नाही दिसल्या मले, त्याच्यानं फोन लावला मग कुठं गेल्या म्हटलं, कोणाच्या घरी जाऊन बसल्या. अं, काय बोलता घरी आहे तुम्ही? हो हो घरी आहे ना, आताच आली ना मी, आताच आली बसनं. बरं ठीक आहे थांबा मग, आली मी दोन मिनिटात. बरं जाऊ दे, तिथं आहे तर बस, मीच येतो मग तिकडे चंद्रकलाच्या घरी. अं, येता काय मग? अं, मी आहे, गण्या आहे आणि मावशी आहे, लक्ष्मी आहे. अच्छा तर आज या शाळेत नाही गेला काय? हा आज कायची सुट्टी होती याले? सुट्टी काय तशीच आहे ते त्याले सुट्टी हप्त्यातून दोन वेळा. हो ना बरंच आहे याचं, तरी मी म्हणूनच राहिली आल्याबरोबर. मी म्हटलं गण्या तर शाळेत गेला असन आणि हे बबिता कुठं गेली म्हटलं. अं, कुठं जाईन आई, मी आलेच पाहून राहिली गण्याले, कुठं गेला रे कुठं गेला रे, गावभर घुमली मी. हा काय थांब थांब येतो मी, हातपाय धुतो आणि येतोच तिकडे, सांगतो मग त्याले कसं राहते गावात घुमणं तर. बरं या मग आई. हो हो ठीक आहे मग ठेव फोन. चाल गड्या हातपाय धुतो आणि जातो मग चंद्रकलाच्या घरी, आणि ते मिठाईचा डब्बा आहे ते घेऊन जातो, देऊन देतो चंद्रकलाले.
अमाय बाई शांता काकू आल्या तुम्ही? लवकरच आल्या बापा. मला वाटलं येत नाही तुम्ही आता, आठ दहा दिवस पोरीच्या घरी गेल्या तर लवकरच आल्या. अमाय पोरीच्या घरी गेली तर पोरीचंच घर पाहू काय? हा इकडे पाहा लागते ना पोराच्या इकडे, इकडे नाही पाहा लागत काय पोराले सुनीले? हा इकडे पाहा लागते. हो बरोबर आहे ना, दोन्हीकडे पाहा लागते. अं, कशी आहे मग आता रिंकूची तब्येत? अं, बरी आहे ना तब्येत गिब्येत बरी आहे तिची. हा काय बरं झालं आल्या तुम्ही तर. रुपाले गमून नाही राहिलं होतं, मावशी नाही आहे तर गमत नाही, मावशी नाही आहे तर गमत नाही. सकाळीच भेटली मी रुपा संग तर बसली होती विचार करत, कधी येते मावशी कधी येते मावशी, गमत नाही म्हणे मावशी नाही आहे तर. हा काय रुपालेच आठवण येते नाही मग तुला आठवण नाही येत काय? हा तुला आठवण नाही येत काय माई? येते ना, मला आठवण येते, मला आठवण येते म्हणूनच तर तुम्ही दिसल्या बरोबर आली ना, मी दिसल्या बरोबर आली बोलाले. तिकडे जात होती मी आता मंदाताईच्या घरा इकडे, इकडे पाहतो तर तुम्हीच दिसल्या मला, त्याच्यानं मग इकडे आली, बोलून घ्या म्हटलं दोन शब्द तुमच्या संग. असं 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 आहे काय, चांगलं आहे ना. अं, काय होय काकू ये कुठे चालल्या मिठाई घेऊन? अं, कुठं नाही हो, चंद्रकलाच्या घरी चालली. बबिता गण्या लक्ष्मी तिकडेच आहे तर जातो म्हटलं तिकडेच. अच्छा अच्छा तिकडेच आहे काय वहिनी? अं, कायचे पेढे होय मग काकू? गुड न्यूज आहे म्हटलं. गुड न्यूज आहे कोणती? अजून प्लॅनिंग केली का बाप्पा प्रकाश भाऊन वहिनीनं? झाले ना आता, हा दोनच तर लेकरं पाहिजे, आता तिसरं गायले पाहिजे. काय हो प्रीती तू बी तुझ्या तोंडाला झाकण नाही. आता कायले पाहिजे त्याले? आ हाय ना पोरगीन पोरग हाय नाही काय बरोबर? हो हाय ना बरोबर. मग काय होय म्हटलं हे कायचे पेढे होय? हे पेढे काय गुड न्यूजचेच होय म्हटलं. आता मी डबल नानी बनणार आहे त्याचे पेढे होय. अच्छा अच्छा त्या खुशीत होय काय? अभिनंदन अभिनंदन काकू मग कॉंग्रॅच्युलेशन. धन्यवाद धन्यवाद. चांगली गोष्ट आहे ना मग, चांगली गोष्ट आहे. पोरगी आहे, एक पोरग झालं म्हणजे झालं, रिंकूच्या मागचं टेन्शन दूर होऊन जाते मग नाही? हो ना. द्या ना मग, मला नाही देत काय पेढा? अमाय तर घे ना मग, खावासाठीच आहे ना हे, पावासाठी थोडी आहे. घे घे अं, कर तू गोड तोंड कर. बरं येतो मग. हो जा ना, मी जात आता मंदाताईच्या घरी. बरं चाल मग संग मगच जाऊ.
आजी आली तो?
हो रे आली ना, तुला आठवण येऊन राहिली ना माई, आजी नाही येत काय, आजी नाही येत काय? हा आली बा.
आताच आली काय शांताबाई?
हो हो आत्ताच आली ना बस ना.
हा काय मले वाटलं येत नाही आता तू संक्रांत झाल्याशिवाय. अं, मग म्हणते बबिता आईनं तीळ वाळू टाकायला सांगितलं म्हणते मले, तर मग तिले म्हटलं पक्क्यात येते म्हटलं, शंभर टक्के पाय म्हटलं तू या एक दोन दिवसात येतेच म्हटलं शांताबाई. अन पाय आज आलीस तू. म्हटलं होतं ना बबिता तुले, आत्ताच म्हटलं होतं का शांताबाई येते म्हटलं, नाही थांबत ते.
हो आई आता तुमच्याच गोष्टी चालू होत्या, येते नाही येत, कधी येईन काय येईन, संक्रांत जवळ आहे, तुमच्याच गोष्टी चालू होत्या. हा काय मी जातो तर माझ्याच गोष्टी चालू राहते नाही गावात, कधी येईन काकू कधी येईन मावशी. आता प्रीती भेटली होती ते म्हणे रुपा म्हणे वाट पाहून राहिली म्हणे, कधी येईन शांता मावशी कधी येईन शांता मावशी, तिले नाही गमून राहिलं म्हणे, तुम्ही पाहूनपणा जाता तर गाव सुनसान होते म्हणे.
हो गमत नाही ना तू नाही राहत ना. अं, काय वय मिठाई?
हो पेढे पाठवले ना रिंकून, मावशीले देजो म्हणे वहिनीले देजो, तर घेऊन आली मग आता इकडे आली तर. आणि हे केळं आणले लेकरासाठी.
घे ना केळं घे आणि मिठाई घे.
का केळं खातं, सर्दी होते ना.
हं काय होते एक खाल्ल्यानं काय सर्दी सून राहिली काय? रोज रोज थोडी खाऊन राहिलो आपण, एखाद्या दिवशी खाऊन घ्या लागते.
आजी मले काहून नाही नेलं आत्याच्या गावाले? तू एकटीच गेली, मले शाळेत जाऊ दिलं ना.
हो तुझं कोणतं काम आहे तिथं? आ शाळेत नाही जात ना, आज कायची सुट्टी आहे शाळेले? हा शाळेत नाही गेला काही नाही, घरीच राहतं, शाळेत जात जाई ना.
उद्यापासून जाईन ना आजी, उद्यापासून जाईन मी शाळेत, खरंच सांगतो. आजचा दिवस नाही गेलो मी, उद्या जाईन.
काय मा लक्ष्मी काय म्हणतो बाई?
ये ना व, ये ना लक्ष्मी जवळ ये ना, आवाज देते तुले, तू तिथूनच बोलतं काय? ये इकडे लक्ष्मी जवळ बस.
हो बाई, माझ्या नातींजवळ बसतो मी.
शांताबाई बबिताले म्हटलं नाव नाही ऐकत गण्या, इकडे तिकडे घुमत राहते तो.
हा काय वाटलंच ना मला या तंकरण म्हणून, तरी रिंकू म्हणे थांब नाही थांब नाही, नाही हो म्हटलं आता संक्रांत आहे, घरचे काम आहे, त्याच्यानं जातो म्हटलं.
हा काय?
हो बुवाई म्हणे राहून जा मामीजी, नका जाऊ नका जाऊ, पण आपल्याच घरी चांगलं वाटते ना सणावाराच्या दिवशी. अं, तिले म्हटलं संक्रांत होऊ दे, मंगळवारची संक्रांत होते म्हटलं, आणि ये मग म्हटलं दोन चार दिवसासाठी, तर शुक्रवारी शनिवारी येईन मग ते.
असं असं चांगलं आहे ना.
हो तर ये म्हटलं तर राहायचं मग दोन चार दिवस, मस्त हळदी कुंकूचा कार्यक्रम करू आणि लुटचाही कार्यक्रम करू म्हटलं दोघीचाही.
हो परीचा ना लक्ष्मीचा.
नाही तर काय मग संग मग, नाही तर काय लय तामझाम होते ना संक्रांतच्या सणाले, नाही काय लय कामं होते. तर परीची लुडगी काही करू नको म्हटलं, बोलावू नको बाया गियाले लेकरायले, ये म्हटलं घरी मस्त घरीच करू.
हो घरी आता तू आहे, बबिता आहे, मी हातभार लावू लागतो.
नाही तर काय मग. अमाय गोष्टीच करून राहिली काय? घे ना मिठाई घे, तू घे, बबिताले दे, ह्या दोघाले दे, मी तर आली म्हणा खाऊन.
<laughs> खाऊन आली तर डबल घे.
नाही नाही घ्या घ्या तुम्ही घ्या.
चला मग मित्रांनो, आता मिठाई खाऊन गोड तोंड करतो बा आम्ही. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग नवीन भागात. धन्यवाद.